काहीतरी थोडं वाटायला ते इकडे जास्त आहे.
नाही, बरोबर.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज डेकोरेट केलेले रूमचे पडदे आणि भरपूर काही सजावट केलेली आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आणि साहेबांचं खूप दिवस झालं माझ्या मागे होते, पडदे लावा आणि हे करा, आज केलेलं आहे काम. तर सांगा साहेब, कसे वाटते पडदे आणि जिजामाताचा फोटो कसा वाटतंय आणि आज आणलेली मी म्हणजे घराची सजावट केलेली तुम्हाला कसं वाटलं?
ते सर्व छान वाटलं, परंतु तुम्ही घरी आहात कशामुळं? प्रकृती ठीक नाही म्हणून सुट्टी घेतलेली, ती सुद्धा वैद्यकीय रजा, आणि त्याच्यामध्ये तुम्ही ही धावपळ एवढी आवश्यकता नाही आता करण्याची.
अहो ते बरोबर आहे, पण एवढं काय, मला फक्त HB कमी सांगितलं डॉक्टरनी, <laughs> दुसरं काय होतं?
तर नाही नाही, कसं आहे माहिती आहे का की हे कामं कधी होऊ शकतात ना, कुठल्याही कामाचा एक वेळ असतो करण्याचा, ते वेळच्या वेळी जर कामं केली असती तर बरं झालं असतं असं मला वाटतंय. बाकी तुम्ही तर स्वतः अधिकार आहे तुम्हाला तुमच्या मर्जीप्रमाणे कामं करण्याची.
आता इकडं बघा साहेब, आता घरातल्या घरात एवढं काम, आता काय हे पडदे फक्त मार्केटला मला 2 वेळेस जावं लागलं, कारण की पहिल्यांदा आणले तर <laughs> 2 वेळेसच जावं लागलं.
फक्त 2 वेळेस?
पहिल्यांदा आणले 2च पडदे आणले आणि ते फेंट गुलाबी आणले होते, ते काय आवडले नाही. नंतर मग हे मला चांगले वाटले, त्याच्यानंतर मग हे डिसाईड केले आणि तिथं 2 पडदे नाही 3 लागतात म्हणून अजून परत एक आणावं लागला जाऊन. आणि घरासाठी तेवढं करायला काय नाही, कारण की घरात बघा लेकरू पण किती उत्साही आहे. मम्मी म्हणे सो पूर्ण हॉलमध्ये लावणं, मी म्हणले हेच लावायला 2 महिने लागले.
<laughs> पूर्ण हॉलमध्ये लावा.
हां, पूर्ण हॉलमध्ये हे बदलून टाका आणि हे बटरफ्लायचे लावा म्हणे पूर्ण हॉलमध्ये.
हो, हो, हो.
तिची तसं होतं. आणि गोळ्या औषध चालू आहे, जेवण मस्त केलं आणि लेकरं पण
मदत करू लागली होती कामामध्ये,
कामामध्ये मदत करू लागले स्कूलमधून आल्याच्यानंतर. त्याच्यानंतर तुमची पण इच्छा होती, किती दिवस झालं, 2 महिने झालं, आणि ड्युटीमुळं मला होत नव्हतं, म्हणजे मार्केटमध्ये जाणं आणणं, कारण की दिवसच गेल्यासारखा गेला माझा कालचा.
बरोबर. नाही पण काम छान केलं तुम्ही, त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन.
Thank you. आणि कसे वाटते तर?
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
आणि फक्त बघा पडद्यामुळं घराला शोभा आली.
किती शोभा जास्त
आणि तुम्ही पण नक्की कमेंटमध्ये सांगा पडदे कसे वाटतात <laughs> आणि माझी चॉईस कशी आहे.
<laughs> तुमची चॉईस चांगली हे सर्वांना माहिती आहे.
<laughs>
म्हणजे आता ते दररोजच
सर्वांना ओ हो, हो, बस करा.
तुमची चॉईस खराब आहे का?
अरे तुमची जास्त चांगली आहे असं म्हणतोय मी. म्हणजे तेवढे छान पडदे मी निवडू शकलो नसतो ना.
असं असं कळलं बरं टोमणे. बघा तुमच्या घरी पण असेच मारतात का? यालाच म्हणतात माहिती आहे का?
अरे मी पडद्याबाबत बोलतोय मॅडम, तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कशाबाबत बोलतायत?
नाही नाही, राहू द्या, त्यांना बी कळालं कशाबद्दल तुम्ही बोलताय, आम्ही कशाबद्दल बोलतोय. प्रत्येक गोष्ट सांगण्याचीच आवश्यकता नसते.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि हे बघा किती उत्साह आहे. मला तर मला पण, आणि लेकरू माझ्यावरच गेले.
मला फोन केला तिने, पप्पा लवकर घरी या म्हणे, एक छान सरप्राईज ठेवले म्हणे तुमच्यासाठी.
आता मग
मी म्हटलं काय रे बाबा, नाही तुम्ही या ना म्हणे, आल्यावर तुम्हाला दाखवते म्हणे. <laughs>
<laughs> तरी आमचं माहित आहे का,
बॅड लक की मी येईपर्यंत ती झोपी गेली होती.
<laughs> तुम्हाला खूप उशीर झाला ना ड्युटीमुळं. म्हटलं याच्या माझी सुट्टी असल्यामुळं मी म्हणलं आता करूनच टाकावं, कारण की 2 महिने झाले घरात. आणि नंतर हे ह्याला पण बोलवलं, आपले फ्रेम बसून घ्यायची होती जिजामाताची, कारण की आता शिवजयंती जवळ येते आणि खूप दिवस झालं.
शिवजयंती जवळ येत असो किंवा नसो, परंतु फोटो असला पाहिजे, त्याच्यासाठी शिवजयंती असलीच पाहिजे असं काही विषय आहे का?
नाही नाही, तसं नाही हो. फोटो तर पाहिजेच होता, त्याच्यामुळे जागा सोडली होती आपण तिथं.
हां, मग.
<laughs> पण त्याला पण आपल्याला किती 15 दिवस लागले ते फोटो बसून, 15 दिवस झाले असतील ना.
<laughs> तरीसुद्धा थोडी फ्रेम छोटी आणलं तुम्ही.
छोटी.
2 इंच मोठी पाहिजे होती, उंचीला थोडी कमी झाली.
थोडं इथं चुकलं मात्र काम अस्मिताचं आहे ना.
नाही, माणूस चुकीचा पुतळा आहे, चुका होत असतात.
<laughs> ओ बस करा, मला फ्रेम आवडली जी.
हां, आणि काम आणि जे जे काम करतात त्यांच्याकडून चुका होतात, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
हो का तुमच्यासारखं
म्हणजे काम केलेलं आहे, परंतु ते तेवढं तेवढं परफेक्ट नाही झालं म्हणून असं म्हणतोय मी, काही अडचण नाही झालं तसं, ठीक आहे ते.
असं. जाऊ द्या,
हां, भविष्यामध्ये मी चूक दुरुस्त करून घेईल, ती काही अडचण नाही.
चालते, आणा तुम्ही छान आणा, ह्याच्यापेक्षा छान मोठा आणा.
<chuckles>
पण मला आवडला. आणि विशेष परत हे काम करता करता सोफ्याचे कवर आणले.
अच्छा.
तर सोफ्याचे कवर कसे वाटले ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. समोर तुम्हाला सोफ्याचे कवर दाखवणारच आहे. <laughs> तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही हां.
<chuckles> चांगली चांगली गृहिणी असली का की घरामध्ये व्यवस्थित लक्ष देते ती बरं काय, कुठं कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे, काय केलं पाहिजे, काय कमी आहे, काय जास्त आहे. आणि तुम्ही एक चांगल्या गृहिणी आहात, त्याचा अभिमान आहे.
Oh my God, thank you so much. <laughs> एवढी स्तुती करायले.
स्तुती नाही करत आहे मी, खरं सांगतोय.
अजून 2 दिवस घरीच आहे मी बरं. <laughs> 2 दिवसामध्ये बघा तुमचे पैसे किती जातील मग.
<laughs>
गृहिणी एवढी स्तुती केल्याच्या नंतर परत काही काही म्हणून नवरा खूपच स्तुती करायला अजून.
पण नाही, पैसे जात आहेत ते वाया नाही जात आहेत ना का?
<laughs>
हं?
आता परभणीचा उरूस आलाय जवळ आला, म्हणजे आजपासून चालूच झाला.
<laughs> नाही, मला खात्री आहे तुम्ही जाणार नाही त्याला.
हो बाबा, नको, नाही एवढी धावपळ नको.
हां, तेच सांगतो ना मी, मला खात्री आहे तुम्ही जाणार नाही तिकडं म्हणून.
जाणार पण नाही आणि खर्च पण करणार नाही. हे ज्या आवश्यक वस्तू होत्या तर त्या करायच्याच होत्या आपल्याला आणि त्याच्यामुळं केलेल्या.
येस.
आणि सर्वात जास्त म्हणजे आवडलं म्हणजे जिजामाताची फोटो फ्रेम आणि ती स्वतः मी जाऊन बनवून घेतलेली. तुम्हाला त्यातले त्यात परत आपल्या घरामध्ये जेही म्हणजे मोठ्यांचे, जसे की आपले वडीलधारी माणसं आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या दिशाला लावा, त्या दिशाला लावा. पहा, हे सोफा कवर आणले, कसे वाटत आहेत? मस्त ना? आणि ही पण चॉईस माझीच आहे, <laughs> त्यात काही शंका नाही. आणि आज घर कसं सुंदर सुंदर वाटतंय ना, म्हणजे खूप दिवसाचे कामं पेंडिंग होते ते आज झालेले आहेत. आणि त्यातले त्यात रक्त कमी सांगितल्यामुळं थोडा विकनेसपणा वगैरे जाणवत होता, त्याच्यामुळं घरीच आहे आता 2-3 दिवस झालं. आणि पाहू आता डॉक्टरनी टॅबलेट वगैरे दिलेले आहेत आता तर. आणि मला असं म्हणजे मी सुट्टी पण घेतली नसती, पण खूप विकनेसपणा जाणवत होता. आणि जाऊ द्या म्हटलं, कारण की यांनी पण खूप ओरडत होते म्हणे स्वतःकडे लक्ष द्यायचं नाही, काय नाही, ड्युटी ड्युटी. आणि आर्या शौर्याची एक्झाम पण चालू होत्या, म्हटलं दोन्ही होते, लेकराच्या एक्झाम पण होत्यात आणि माझं पण एकदा ट्रीटमेंट घेऊनच टाकावं. तर हॉस्पिटलला गेलेली आणि गोळ्या वगैरे आणल्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हटल्याप्रमाणे काल भरपूर साऱ्या तुमच्या कमेंट आल्या की कुठं म्हणजे मॅडम आम्ही इथून राहतो तिथून राहतो, तर खरंच खूप चांगलं वाटलं तुमच्या कमेंट पाहून. आणि आज माझं घर कसं वाटतंय ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि साहेब म्हणले तसं चांगली गृहिणी आहे मी, आहे का नाही हे तुम्ही पण तुमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आर्या शौर्याने पण खूप मदत करू लागली, कारण की शौर्या म्हणजे खूप एक्साइट होती की पप्पा कधी येतात, पप्पा कधी येतात. पण पप्पा काय रात्री लवकर आलेच नाही, ते उशिरा आले रात्री, त्यांना 12 वाजले होते घरी यायला. आणि ती झोपी गेली आणि साहेब आले. आणि सकाळी पण ती स्कूलमध्ये गेली आणि ती आता तिने तर विचारायचं पण राहिलं, डॅडी कशी वाटते रूम. तेही तिचा टेडी आणि सजवण्यामध्ये खूपच बिझी होती, असं करायचं का मम्मी, तसं करायचं का.
आणि म्हणतात ना, मोठ्यांचं पाहून घरातले छोटे लेकरं पण घर सजवायला किंवा घर चांगलं ठेवायला मदत करू लागतात. आणि आपण जसं ज्याप्रमाणे काळजी करतो म्हणजे घराची, तसं लेकरं पण जे जे पाहतात तर तेच करतात. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला आणि आज अस्मितानी केलेली तयारी कशी वाटली, अस्मिताचं घर कसं वाटलं आणि विशेष अस्मितानी सजवलेली बेडरूम कशी वाटली आणि तुमच्याकडं हे पडदे केवढ्याला येतात ते पण नक्की सांगा किंमत, कारण की मला तरी वाटते मला हे महाग लागले. एक पडदा 600 रुपयाला, 650 रुपयाला पडला वाटतं. हो, म्हणजे 700ला म्हणत होते, 50-50 रुपये कमी केलेले आणि 650ला एक पडदा पडलेला. मला तरी वाटते थोडा महाग लागला, पण कपडा क्वालिटी पण चांगला होता, चांगली आहे. तर तुमच्याकडं, तुमच्या सिटीला, तुमच्या गावाला असे पडदे कितीमध्ये भेटतात ते पण सांगा, म्हणजे दुसऱ्या वेळेस मी मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर थोडा तोलभाव करेल. असा पण मी करतेच, पण आपल्याला माहिती आहे ना, गृहिणीनी घराचं म्हणजे घर पण जपण्यासाठी कमी जास्तपणा केलाच, म्हणजे भावामध्ये बरं कमी जास्तपणा केला तरच ती चांगली गृहिणी. आणि जास्त म्हणजे थोडाफार करायलाच हवा, <laughs> कारण की साहेब तर कधी कोणता एक रुपया कमी करत नाही, जेवढे सांगितले तेवढा भाव देतात आणि काही पण वस्तू घेऊन येतात. आणि विशेष त्यांना म्हणजे जसं आपण आणतो तसं त्यांना तेवढ्या वस्तू, साहेब जसे म्हटले मगाशी, म्हणजे पडदे मी काय एवढे व्यवस्थित आणले नसते, म्हणजे जे दिले ते किंवा बघितला असता कलर, त्याचे डिझाईन वगैरे एवढं, म्हणजे पुरुष मंडळी प्रत्येकच काय एवढं लक्ष देत नाही. तर घराला घर पण देणारी स्त्रीच असते आणि स्त्रीमुळेच घराला छान सुंदर घर पण येतं. तुम्हाला काय वाटतं? पुरुष प्रधान देश आहे आपला <laughs> आणि पुरुष पण आणि साहेब पण करू लागतात मदत तशी, पण जे साहेबांना येतं तेच. बाकी मग घराच्या बाबतीत वगैरे बाकी डिसिजन जे घरात लागतं, काय काय आहे काय नाही ते सर्व मीच पाहते, कारण की साहेबांनी बाहेरचं पाहिलं तर मी घरातलं नक्कीच पाहू शकते. आणि आणणं म्हणजे घरातल्या ज्या वस्तू शोच्या असू, पडदे असू, काही असू, बेडशीट असो, सोफा कवर असो, ते माझ्याच चॉईसवर मी आणते, कारण की मला आवडत नाही आणि साहेबांना जास्त वेळ पण नसतो ड्युटीमुळं. कधी कधी सोबत जाऊन आणतो. आणि काल साहेबांची ड्युटी होती त्याच्यामुळं साहेब काही येऊ शकले नाही आणि मी घरीच असल्यामुळं मी जाऊन सर्व सामान आणलेलं.
आणि सुंदर अशी रूम छान सजवलेली. तुम्ही पण तुमच्या घराला घर पण द्या, जे आहे त्यामध्येच कमी असो जास्त असो ॲडजस्ट करायचं आणि करायचं. आता आम्ही येऊन इथं बघा 2-2.5 महिने झाले ह्या नवीन घरामध्ये येऊन आणि 2-2.5 महिने मी बिना पडद्याचा म्हणजे काढले, कारण की मला जसा पाहिजे तसा पडदा भेटत नव्हता आणि थोडं बजेट पण आर्थिक ढासळायला म्हणल्यावाने, कारण की घर घेतल्याच्यानंतर थोडी काटकसर वगैरे करावंच लागते, कारण की माहीतच आहे बँकेचे हप्ते असतात, सर्व जे सर्व करून घराचं लेकरांचं फीस वगैरे भरून आणि सर्व ॲडजस्टमेंट करून घराला सजवायचं पण काम स्त्रियाच करतात. तर तुम्हाला काय वाटतं, बरोबर आहे ना? तर आजचं सजवलेलं माझं घर कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा आणि अजून काही कमी जास्त असेल किंवा बेडरूममध्ये मी अजून तुम्हाला असं वाटत असेल काही लावायची आवश्यकता आहे तर काय लावायची आवश्यकता आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि विशेष आर्या ऐश्वर्या खूप खुश होते आज, मस्त छान पडदे लावले त्यामुळं आणि कलर कलर म्हणजे लाईट बंद चालू चालू आहे यांचं. आवडला असेल.